नमस्कार, श्री Swami Samarth. वाईट काळ सुरू होण्याआधी घर देते हे संकेत वेळीच ओळखा, नाही तर ज्योतिषशास्त्रात काही चिन्हे सांगितले आहे ज्याच्याद्वारे कोणाला वाईट काळ कधी येणार हे कळू शकते. जेव्हा आपल्या घरात काही वाईट घटना घडत असतात किंवा जेव्हा आपल्या घरातील व्यक्ती सतत आजारी पडत असतील तर आपण म्हणतो की आपला वाईट काळ सुरू झाला आहे. या वाईट गोष्टी घडत आणि त्यामध्ये सातत्य असणं हे आपल्या भविष्यासाठी मारक ठरतात असू शकतं. सुख आणि दुःख हे दोन्ही जीवनाचे सोबती आहेत. असं म्हणतात की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चांगली वेळ येत असली तरी त्याला वाईट प्रसंगालाही सामोरे जावे लागते. आपल्यावर आलेला वाईट काळ खूप दिवस नसतो, तो कधी ना कधी निघून जातो, पण तो आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवून जातो. ज्योतिषशास्त्रात काही चिन्हे सांगितले आहेत ज्याच्याद्वारे कोणाला वाईट काळ कधी येणार हे कळू शकते. वाईट वेळ येण्याआधी आपल्याला कोणते संकेत मिळतात ज्यावरून आपल्याला लगेचच काही गोष्टी स्पष्ट होऊ शकतात. उंदीर घरात येतात. घरात जास्त अडगळ असेल तर उंदीर येणं स्वाभाविक आहे, पण जेव्हा अचानक घरात उंदीर दिसायला लागतात तेव्हा घरावर काही संकट येणार हे समजून जा. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या घरात काळे उंदीर अचानक मोठ्या प्रमाणात येऊ लागले तर हे सूचित करते की भविष्यात तुमच्याही काही मोठी संकटे येणार आहेत. सोन्याच्या वस्तूचे नुकसान. सध्या सोन्याचा भाव वाढलेला आहे, त्यामुळे सोन्याचे दागिने जपून वापरणे. पण घरात अचानक एखाद्या व्यक्तीचा सोन्याचा दागिना हरवतो तेव्हा ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याची वस्तू गमावणे शुभ मानले जात नाही. सोनं हरवलं तर घरात नकारात्मकता येऊ लागते असा समज आहे. वास्तविक सोने हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तुमचे सोने हरवले तर घरात नकारात्मकता येते. तुपाचा डबा सांडणे. घरात महिलांकडून चुकून अनेक वस्तू सांडत असतात किंवा घरातील पुरुषांकडून अनेक गोष्टी सांडतात. त्या गोष्टीचा फरक नाही पडत, मात्र तुमच्या घरात हातातून तुपाचा डबा पडला आणि तूप जमिनीवर पसरते तर ते सूचित करते की तुमच्यावर वाईट वेळ येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे. पालीची भांडणं. सर्वांच्याच घरी पाली असतात. काही समजुतीनुसार घरात पाली असणे शुभ असते, मात्र घरात दोन पाली एकमेकींशी भांडत असतील तर भिंतीवरच कुस्ती करत असतील तर ते तुमच्यासाठी नकारात्मकता असू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार जर घरामध्ये पाली भांडण करत असेल तर ते देखील अशुभ मानले जाते. हे देखील वाईट काळ येण्याचे लक्षण आहे. सुकलेली तुळस. घराच्या अंगणातील फुललेली हिरवीगार तुळस तुमच्या घराला शुद्ध करण्याचे काम करते. घरात शुद्ध वातावरण निर्माण करण्यात तुळस महत्त्वाची भूमिका पार पाडते. पण तुमच्या अंगणातील तुळस सुकलेली असेल तर हे नकारात्मकता आहे. हे तुमच्या येणाऱ्या वाईट काळाचे संकेत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.